पाळणा हॅलो. अरे वा, आठच्या आठ गणपती, अष्टविनायक असं डमरूवर बसवलाय पाण्यामध्ये, तळ्यामध्ये.
सगळे आठ गणपती, अष्टविनायक. Six seven eight nine ten.
Om Sairam. दुसऱ्या गणपतीचं दर्शन.
दर्शन झालं.
ओम नम शिवाय. हो हो, कसा बॅकग्राऊंड वाटतोय?
नमस्कार.
नमस्कार आहे ना. आमची आता रोजची सुरुवात हीच असणार आहे. नमस्कारने आमचा पोरगा आमच्या ब्लॉगची सुरुवात करणार आहे.
हा, हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं JagNik या चॅनल मध्ये आणि अजून एका नवीन व्लॉगमध्ये.
तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये
ठीक आहे, अजून आम्हाला
आणि श्रियांच्या JagNik चॅनलमध्ये.
बाबू JagNik
JagNik बोल,
जांगनिक जांगनिक.
JagNik आहे ना. सो आज आहे गणेश जयंती, जयंती ना,
सो आम्ही शिर हा गणेश जयंतीच आहे. तर आम्ही शिर्डीवरून आलो आणि व्लॉग्स एक एकही व्लॉग शूट नाही केलाय आम्ही, कारण की पप्पा आले, म्हणजे माझा काका आलेला आहे. सो आम्हाला म्हणजे असं बरोबर not video shoot करायला आहे ते, त्याच्यामुळे आम्ही काही शूट नाही केला. आणि आज आहे गणेश जयंती आणि पप्पा आहेतच, तर आम्ही चाललोय. म्हटलं गणेश जयंती पण आहे, त्यानिमित्ताने आम्ही महडला चाललोय. वरद
कारण आम्ही घरी नाही, घरी असतो तर अलिबागला किल्ल्यामध्ये गेलो असतो.
ती एक वेगळीच मजा असते.
किल्ल्यामध्ये फुल मोठा उत्सव असतो आमच्या. पण आता आम्ही इकडे आहोत तर आम्ही चाललो आता हो, आणि आता आम्ही चाललो महडला.
जे अलिबागचे आहेत त्यांना तर सगळ्यांना माहिती आहे. आणि पप्पा आहेत म्हणून आपण आम्ही प्लॅन केला की चला आहेत हे तर आपण महडला जाऊयात, गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन येऊयात. म्हणून दुपारी जेवण वगैरे आमचं आटपले आणि आता आम्ही चाललोय महडला.
श्रियान, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोया. काय मोया रे,
ते लरी मम्मा द्या, लरी मम्मा द्या, त्याचा मूड असेल तरच तो बोलेल, नाही तर बोलणार नाही. तर आता चला तर मग जाऊयात. गर्दी असेल की नाही काय माहिती नाही, कारण की आम्ही सध्या जिथे जातोय ना तिथे सगळीकडे आम्हाला गर्दीच मिळते.
गर्दी असणार आजचा दिवसच आणि आजचा दिवसच तसा आहे बोलल्यानंतर गर्दी शंभर टक्के असणारच आहे.
आणि हा आमची वर्षाची आणि आमची नवीन वर्षाची सुरुवात पण छान झाली देवदर्शनापासून.
आणि गर्दीमध्येच दर्शन घ्यायला मजा वाटते.
ते पण पहिलंच दर्शन झालं ओम नमः शिवाय त्र्यंबकेश्वरचं, आणि दुसरं दर्शन झालं साईबाबांचं शिर्डीचं, आणि आता तिसरं दर्शन चाललंय आमचं गणपती बाप्पाचं.
आणि आता
तर मस्त आम्ही गाडीमध्ये बसलोय आणि आज फर्स्ट टाइम असं झालं की आम्हाला ट्रॅफिक नाही लागली इकडे. हा पटकन निघालो, दुपारचा वेळ आहे म्हणून का,
सटकन निघालो, सटकन असं वाटतंय.
तर नेहमी ट्रॅफिक मध्ये फसायला होतं ह्या रूटला.
आपण ह्या टायमाला कधी आलो नाही ना.
श्रू, कुठे चाललोय आपण?
गणपती बाप्पा जोरात बोल, जोरात
आ कुठे कुठे
जोरात बोल, गणपती बाप्पा.
कुठे येतोय का तुम्हाला आवाज? बोल बोल जोरात बोल, त्यांना आवाज नाही जात आहे कोणाला
आवाज नाही जात बाबू त्यांना.
आ
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा काय झाले माहिती? कुठला बाप्पा काय त्यालाच माहिती.
त्याला माहिती.
त्याचं काय झालं माहितीये का, त्याला झोप आलेली आहे.
हात लावणार, हात लावणार.
आ हात लावणार, ओके तुला हात लावून देणार आपण बाप्पाला.
हम्म,
त्याला आले झोप, त्याचा टायमिंग झाला ना झोपेचा आता, म्हणून तर तो असा करतोय.
झोपेचा टायमिंग झालेला आहे.
आता आपण बाप्पाकडे जाणार.
आणि मोरया करणार बाबू, कशा मोरया करणार?
ये गणपती बाप्पा मोरया.
बरं वाटतंय आज, कारण माझ्याकडे नाही बघा झोपला कसा. आणि एक तासामध्ये पोहोचलो. मध्ये ट्रॅफिक लागली.
एक तास म्हणजे, आणि पुढे आला.
पहिले काय बोलली ट्रॅफिक नाही ट्रॅफिक नाही, आणि मध्ये ते मोठं मशीन जात होतं, त्याच्यामुळे बराच टाइम वेस्ट केला. आणि आता आहोत पार्किंग मध्ये, आणि पार्किंग पण आता पे झाले. पहिले
त्याला बोलली मी आता फ्री होती ना पे का बोलते आता मंदिराला बोलते लावायचे बोलते पैसे, म्हणून बोलते
मंदिराला पैसे लावायचे आहेत. अरे बापरे, म्हणून आता पे पार्किंग झाले तीस रुपये.
तीस रुपये जास्त नाहीये. आणि गाड्या इतक्या लागल्यात ना तर गर्दी तर असणार आहे. आमच्या नशिबात सगळीकडेच गर्दी असते.
गर्दी आहे त्यात का, अरे त्याशिवाय मजाच नाही.
आणि गर्दीमध्ये मग लाईनला थांबा अर्धा एक तास आणि मग दर्शन घ्या.
चला आता जातो वरदविनायक. आणि आज गर्दी नाही एवढी, नॉर्मल गर्दी आहे. ही बघा,
मला वाटलं लगेच होईल, मला वाटलं लगेच दर्शन होईल आपलं, पण अजून इथे यायला आपल्याला पंधरा मिनिटं लागली. हा, गोल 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 फिरून यायची आहे.
आणि ही लाईन लाईन इथून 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 फिरून, आणि इकडे पाळणा हलवायचा आहे. हा ना,
आणि आज गाभाऱ्यामध्ये सोडतायत
गाभाऱ्यामध्ये सोडतात.
ते छान छान गणपतीची रांगोळी काढलेली आहे.
आणि आठ बघा कोणी, कैलाश पाटील, आणि आठच्या आठ गणपती, अष्टविनायक.
सगळे आठ गणपती अष्टविनायक.
तिकडे दिसत नाही व्यवस्थित, पण एका लेवल मध्ये पूर्ण मस्त एकदम पब्लिक खुश झालेली.
किती बघून
हा, पब्लिकच्या चेहऱ्यावर फुल हसी आहे.
इथेच अष्टविनायकचे दर्शन झाले.
आणि इथे अष्टविनायक आम्ही कधी केलं नाही, बघू कधी केलं तर.
आपले दोन तीन झालेले आहेत फक्त.
पाळणा पाळणा ढकल, पाळणा हलव. अरे वा, गर्दी नाही करून करून सव्वा तास गेला दर्शनाला, कारण लाईन एकदम स्लो स्लो चालते. कारण हा डोर आहे ना, एक्झिट पण एकच आहे आणि एंट्री पण एकच आहे, त्याच्यामुळे <coughs> गर्दी झाली.
आणि इतकं दर्शन भारी झालं ना, असं दर्शन कधी कुठंच नाही. म्हणजे किती वेळ पण थांबून त्यांनी दिलं, चलचल म्हणून नाही.
हा, किती पण टाइम असं असं ढकलाढकली नाही, त्याच्यामुळे एवढी लाईन स्लो चालते.
मस्त मूर्ती मूर्तीला पण हात लावता आला आणि सगळं एकदम छान बाबूला पण हात लावला आणि ते पाळणा पण त्याने हलवला, पाळण्याजवळ पण एकदम मस्त. असं कुठं धावपळ बिलकुल नाही. छान वाटलं ना.
आणि बाबूला बाप्पाने हा बघा काय दिला, पेदा दिला.
आम्हाला पेढा लागतो.
काय दिला? पेदा दिला. काय दिला? दे दे ना दे ना.
दे ना दे ना दे.
वाव, काय गणपती आहे हा बघा, कसा डमरूवर बसवलाय पाण्यामध्ये, तळ्यामध्ये. एक नंबर वाटतोय.
चला पटापट समोर बघून झाला.
ए इकडे बघा, बाबू कुठे आला आता?
आता कुठे आला बाबू? हो, येलो कलर, येलो कलर.
हो, येलो कलर.
तर आम्ही आता आलो नढाळला पंचायतन मंदिराच्या इकडे.
बाबू कुठे आला आता? जाता जाता मग काय करूया, लागतं मंदिर तर इथून पण दर्शन घेऊन जाऊया.
पप्पांना दाखवायला आणले. <laughs> आपण तर नेहमी येतो, आपली सेकंड, आपण नेहमी येतो. आपली ही आता या वर्षाची पहिली सुरुवात आहे ना.
हा, या वर्षाची पहिली सुरुवात आहे.
गेल्या वर्षी आपण दोन वेळा येऊन गेलो.
Six seven eight nine ten. चल आजोबांच्या पुढे चल पटकन.
किती पायऱ्या आहेत श्रियान, किती पायऱ्या आहेत?
टू थ्री चल मोज, काउंट कर. थ्री फोर. प्रोग्राम होता वाटतं. पहिलं मंदिर साईबाबांचं.
काहीतरी प्रोग्राम होता पहिला साईबाबा आणि सगळं शांत एकदम भारी वाटतं.
ए इकडे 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 तो बघ कुठे चाललाय बाबा इकडे.
एक तास लेट झाला आम्हाला. श्रेयान इकडे इकडे, तिकडे नाही जायचं, इकडे ये.
लोक दाखव जरा.
हा कुठे चालला, कुठे चालला?
दुसऱ्यांदा भेटला ना.
ए तिकडे ना, इकडे ये, इकडे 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 ये. ओम साईराम. शिर्डीवरून आत्ताच आलो, आता दुसरा साईबाबा. वाव, कसला सजवलाय बघ, एक नंबर.
गणपती बाप्पा मोरया. दुसऱ्या गणपतीचं दर्शन झालं आज.
मोरया. हा दुसऱ्या गणपतीचं दर्शन.
दुसऱ्या गणपतीचं दर्शन झालं. काका तुम्ही काका कर.
हे बाप्पा, बाप्पा कर, बाप्पाला ब- हे कर मोरया, बाप्पा पेदा देणार.
हो मग
ओम नम शिवाय.
कुठे गेले की तिथं एकच काम ना श्रियान, स्टेप्स दिसल्या की हा
वर खाली वर खाली श्रियान.
आणि कासव बाप्पाच्या पाय द्यायला. हा अजून
अजून
हा बोल बोल.
अजून काय ना. आणि पाची और कुठे one two three four five, पाच मंदिर आमची.
अरे वाव, चंद्र दिसतोय. आम पाच मंदिरांचं दर्शन झालेलं आहे. आता रिलॅक्स थोडा वेळ बसणार आणि मग घरी जाणार.
हो हो, कसा बॅकग्राऊंड वाटतोय, भारी एकदम. आणि वडापाव खाल्ले मी, दोन खाल्ले, हिने दीड खाल्ला आणि चहा पिल्ला.
नाश्ता नाश्ता चाय.
पोट भरला. आता जाम भूक लागली होती. बोल इथे जातो, स्वस्त वडापाव आहे दहा रुपयाला, दहा रुपयाला पाणी बॉटल आहे, चहा फ्री आहे आणि गरम गरम वडापाव, टेस्ट पण चांगली आहे. फक्त एवढंच की चटणी नाही मिळत, बाकी टेस्ट पण भारी आहे.
फक्त एकच चटणी नाही पण टेस्ट आहे.
चट बिना चटणीचा पण चांगला लागतो.
आणि तो आजोबांना धावडवते.
मग काय,
<laughs> गेलाय आजोबा उठ, आजोबा चल, आजोबा चल, <laughs> आजोबाच्या मागे लागलाय तो.
हम्म, तो गेला कुठे? हा बघा मागे. आजोबा आजोबा.
आता डायरेक्टली घरी. मला सांग, गुड बॉय कोण आहे आणि बॅड बॉय कोण आहे? हा श्रीयू, हे काय अभ्यास इथे बोर्डवर करतात की लेग्सवर करतात अभ्यास? तुला बोल काकाला पुसायला सांग ना. आलेला की तुमच्याकडं? ते काय पेन घेतला आणि बोर्डवरचा आणि सगळ्या अंगावर पाय रंगवून टाकलाय. हा पाठीवरचा
श्रियान काय केलंस दाखव.
अभ्यास
बस.
कुठे केलास, कुठे केलास, कुठे केलास अभ्यास?
कुठे केलास? काय ते सगळे पाय रंगवले.
आता अभ्यास शाळेत गेलास तर अजूनच करशील रंगवशील.
आणि आज आपण कुठे गेलेलो?
अजून अजून अजून
अजून आहे तो जास्त दाखवतोय उलट. आज बाबू कुठे गेलेला?
मस्तच केलास रे श्रियान.
झोपला झोपला.
कुठे? किती खोटं बोलतोय बघ.
कुठे बाप्पाला गेलेलो?
डीमार्टला बोलते.
कुठ, कोणत्या बाप्पाला?
पप्पाला स्वामी बाप्पा
स्वामी बाप्पा नाही, गणपती बाप्पा.
दोन पप्पा
हा केलेला चल. मग सगळ्यांनी तिकडे बाय बाय कर.
Bye bye bye.
पण Subscribe करा,
Subscribe करा, लाईक करा.
लाईक करा. आमचे ब्लॉग्स आवडतात का?
आणि का
आणि मी कशा बोलतोय?
सबुता Jagni
JagNik <laughs> happy family, happy Jio.
happy family, happy Jio.
Wow, thank you सगळ्यांना. चला तर मग हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये. Bye everyone.